चिंचवड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांची आज अ, चिंचोडे नगर या परिसरामध्ये प्रचार रॅली होते. काय सांगाल, काय वाटतं विजयाचा विश्वास, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
खूप चांगला प्रतिसाद आमच्या भागातनं आहे आणि मागच्या जेवढ्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महापालिका असेल, तर या भागातनं भाऊंना जे मताधिक्य मिळालेलं आहे ते यावेळेस त्यापेक्षाही जास्त नक्कीच राहील असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. आणि मोरेश्वर भाऊ सुद्धा खूप ताकदीने आमच्यासोबत आता का काम करायला जुडलेले आहेत आणि निश्चितच याचा परिणाम आपल्याला मतदान पेटीतनं दिसून येईल.
मोरेश्वर भाऊ असतील, स्वतः नाना काटेंनी प्रचाराची सूत्र हाती घेतलेली आहे, शत्रुघ्न काटे स्वतः सोबत दिसत आहे. काय वाटतं, कितीची लीड असेल?
साधारण लाखाच्या आसपास असा मला अंदाज आहे की एक लाखाचं मताधिक्य आम्हाला राहील या सर्व वातावरणाने, या सर्व गोष्टी आणि सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रतिसाद आम्ही पाहतोय, म्हणजे फिरताना त्या गोष्टी लगेच लक्षात येतात. म्हणजे मतदानाच्या दिवशी सुद्धा आपल्याला एक कल लक्षात येतो मतदारांचा आणि मतदानाच्या पूर्वी म्हणजे आता आपण हा जो प्रचार करत असतो तर या प्रचाराच्या दौऱ्यान सुद्धा फिरताना नागरिकांचा कल आपल्या लक्षात येतो. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि हा फक्त चिंचवडे नगर किंवा वाल्हेकरवाडी किंवा प्रभाग सोळा सतरामध्ये नाही, तर हा पूर्ण विधानसभेमध्येच हे वातावरण संपूर्ण ठिकाणी आहे. म्हणजे मामुर्डीपासून तुम्ही सांगवीपर्यंत गेलात, पिंपळे गुरव, तर कुठेही तुम्हाला हेच वातावरण पाहायला मिळेल, याच्यामध्ये तुम्हाला कुठेच बदल दिसणार नाही.
तुमच्या सरकारने जे तुमच्या सरकारने जे महिलांना लाडकी बहिणीचा लाभ दिलेला आहे त्याचा काही योजनेचा फायदा होताना दिसतोय?
अगदी वाकडमध्ये शंभर टक्के महिला वर्ग खूप खुश आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि अगदी आम्ही म्हणजे वाकडमध्ये सुद्धा लीडमध्ये यावेळेस नक्की राहणार याचा सुद्धा आम्हाला विश्वास आहे.
वाकडमधला स्थानिक उमेदवार असताना त्या ठिकाणी लीड तुमची असेल असं म्हणताय.
शंभर टक्के आमचं तिथे सुद्धा लीड असणार आहे.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते तीन वेळा निवडणूक लढलेले, चौथ्यांदा निवडणूक लढताय, काय त्यांना सहानुभूतीची लाट दिसते का तुम्हाला?
सहानुभूतीची लाट मागच्या तुम्हाला पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळालं असेल की डिपॉझिट जप्त झालेल्या उमेदवाराला आज महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे आणि तीन वेळा तुम्ही उमेदवारी घेतलीत किंवा तुम्ही निवडणूक लढवलीत आणि आता पुन्हा चौथ्यांदा मला जसं मगाशी मी सांगितलं की काहीही असो मला मुंबईला जायचंय, मग ते कस कुठल्याही प्रवासाचं तिकीट मिळालं की मला त्यातनं प्रवास करायचा आहे. आता त्याच महाविकास आघाडीच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांचं एक स्टेटमेंट आहे, तुम्ही पाहू शकता की तीन तीन वेळा निवडणूक लढण्यासाठी एवढा पैसा येतो कुठनं. तसाच हाच त्यांचा जो प्रश्न आहे तसा आम्हाला सुद्धा इथं प्रश्न पडतो की तीन तीन वेळा निवडणूक लढून चौथ्यांदा पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी पैसा येतो कुठनं. आणि संपूर्ण शहराला आमच्या माहिती आहे की दोन
हे सुषमाताईंचं विधान आहे आणि कुठल्या मतदारसंघ म्हणजे इथे आपल्याकडे का दुसऱ्या मतदारसंघ,
नाही आपल्याकडचं नाही, कराड भागातील एका विधानसभा मतदारसंघाबद्दल त्यांनी
विधानसभा मतदारसंघ, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे विधान केलेलं आहे.
विधान केलेलं आहे. तीन वेळा पडूनही उमेदवार पैशाच्या जोरावर एवढ्या उड्या मारतोच कसा?
बर,
मग आम्हालाही तो प्रश्न पडतो की तुम्ही जे स्टेटमेंट करताय इथं पण लागू होतं का, असा एक प्रश्न आमचा आहे.
म्हणजे हे इथं पण लागू होतं
आणि इथे जर लागू होत असेल तर तुमचं मग याच्यावरती काय म्हणणं आहे? म्हणजे सुषमाताईंना हेही विचारलं पाहिजे, तुमच्या माध्यमातून तुम्ही जरी विचारलं तरी आम्हाला सर्वसामान्य जनतेला त्याचं उत्तर मिळून जाईल.
तर मिळेल.
महाविकास आघाडीचे उमेदवार अ, राहुल कलाटे, अ, परवा एक सभा झाली होती, तिथे रोहित पवार होते, त्यावेळेस ते असं म्हटले की तुमच्या प्रचारामध्ये जे कार्यकर्ते दिसत आहेत ते काही पिंपरी विधानसभेतून, काही भोसरी विधानसभेतून येतात. त्यांनी स्पेसिफिक तुषार हिंगेंचं नाव देखील घेतलं होतं. कसं पाहता याकडे?
परवा दिवशी जी सभा झाली, तुम्ही जी सांगतात ती सभा आमच्याच प्रभागामध्ये आयर गार्डन येथे संपन्न झाली आणि त्या सभेला म्हणजे वास्तविक पाहिलं तर आमच्या भागातनं एक दहा टक्के सुद्धा प्रत्यक्ष नागरिक आमच्या भागातले नव्हते. आता त्या सभेला त्यांनी कुठनं सगळी गर्दी केली होती हा एक पहिला प्रश्न आम्ही त्यांना विचारू इच्छितो की तुम्ही सभा आमच्या भागात घेता तर आमच्या भागातले नागरिक तिथं असणं अपेक्षित आहे, पण आम्ही तिथं पाहिलं, बाहेर रस्त्यावरती आम्ही उभे होतो, दहा टक्के सुद्धा आमच्या भागातले लोक त्या भागात नव्हते. नव्वद टक्के लोक त्यांनी कुठनं जमा करून आणली होती हे त्यांनाच माहिती. म्हणजे अशा सभा इथं घेऊन लोकांची दिशाभूल करणं हे सगळ्यात पहिलं त्यांचं काम आहे. आणि राहिला विषय तुषार हिंगेंचा, तर तुषार हिंगे हे आमच्या पार्टीचे युवा शहराध्यक्ष आहेत आणि शहराध्यक्ष या नात्याने पूर्ण शहरामध्ये त्यांची जबाबदारी येते, त्यांचं काम पूर्ण शहरामध्ये येतं. आता राहिला जरी ते पलीकडच्या विभागात असेल तरी शहराध्यक्ष हे पद फक्त त्या भागापुरतं नाहीये, पूर्ण शहरासाठी आहे. तर त्यामुळे ते पूर्ण आमचं एक कुटुंब आहे आणि भारतीय जनता पार्टी हे एक कुटुंबाप्रमाणे काम करतं आणि त्या कुटुंबातला सदस्य कुठेही फिरू शकतो, काम करू शकतो, त्याच्यावरती असा आक्षेप घेणं आम्हाला तरी योग्य वाटत नाही.
दुसरा एक त्यांनी असा आरोप केला की शंकर जगताप यांना जी उमेदवारी मिळाली ही उमेदवारी त्यांना वारसा हक्काने मिळाली, अ, त्यांचं कार्य पाहिलं गेलं नाही. कसं पाहता याकडे?
आता वारसा हक्क कशाला म्हणतात? आणि वास्तविक पाहिलं तर शंकर भाऊंना जी उमेदवारी मिळालेली आहे ते त्यांच्या कर्तृत्वावरती आणि स्वयंतीवरती आणि स्वबळावरती मिळालेली उमेदवारी. म्हणजे सर्व शहर पाहते की भाऊंना शहराध्यक्ष पदाची धुरा ज्यावेळेस वर्ष झालं भाऊंनी सांभाळली, त्यापूर्वी पोटनिवडणूक भाऊंच्या जाण्यामुळे जी लागली होती त्या पोटनिवडणुकीत खऱ्या अर्थाने सगळं मागचं नेतृत्व जे केलं होतं ते सगळं शंभर टक्के शंकर भाऊंनी केलं होतं आणि ते यशस्वीपणे ते करून त्या नियोजनातनं त्यांनी त्यांचं नियोजन आणि कौशल्य दाखवून दिलं होतं, संघटन कौशल्य काय म्हणतात, आणि त्या त्याचंच प्रतीक म्हणून भाऊंना शहराध्यक्ष पदाची माळ गळ्यात पडली. आणि त्यानंतर आज वर्ष झालं आणि वर्षभरात भाऊंनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम या शहरामध्ये केलेलं आहे, इथनं मागं खूप चांगलं काम झालं, पण त्याही पेक्षा काम चांगलं या वर्षभरात भाऊंच्या माध्यमातून झालं आणि तळागाळातल्या प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत भाऊ पोचलेले आहेत आणि त्यांनी पोचून जे काम केलेलं आहे त्याचंच प्रतीक म्हणून भाऊंना ही उमेदवारी मिळालेली आहे, ना की कुठल्या राजकीय वारसा हक्काने किंवा कुठल्या हक्काने मिळालेली आहे. आणि समोरचे प्रतिस्पर्धी जे आता आरोप करतात ते त्यांना मी असं विचारू इच्छितो किंवा त्यांना कोणत्या पक्षात आहात हेच पूर्ण शहराला पहिला प्रश्न पडला होता. म्हणजे कोणत्या पक्षात जिथं आम्हाला तिकीट मिळेल, मला फक्त मुंबईला जायचंय, मग कशाने मिळेल, लोकलने मिळेल, बसने मिळेल, कशाने मिळेल त्याने मला मुंबईला जायचंय, पण तिकीट कुठलंही मिळो. आणि शेवटच्या क्षणात ज्या पक्षाच्या तिकिटावरती ते आत्ता चिन्हावरती उभे आहेत, त्या पक्षाचे ते निष्ठावंत आहेत का आणि त्या निष्ठावंतांनी त्यांना स्वीकारले का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि शंभर टक्के आयात उमेदवार आहे आणि त्यांना तेच नाही, कुठलंही चिन्ह चालत होतं, कुठलंही तिकीट चालत होतं आणि कुठलं तिकीट घेऊन आम्हाला फक्त मुंबईला जायचं एवढाच त्यांचा प्रवास होता आणि तो प्रवास निश्चितच अयशस्वी राहणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीचाच या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहे, एवढंच आम्हाला या निमित्ताने वाटतं.
म्हणजे आयात उमेदवार दिला गेला असं तुम्ही? तर हे होते नगरसेवक सचिन चिंचवडे. अ, ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या नेत्या सुषमाताई आंधरे यांनी अ, काही वेळापूर्वी एक विधान केलं की कराड अ, भागामध्ये जो एक मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये तीन वेळा पडलेला उमेदवार चौथ्यांदा लढतोय, एवढा पैसा या उमेदवाराकडे येतो कुठून? तसाच काहीसा भाग हा चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि तो ते विधान या ठिकाणी लागू होतं असं थेटपणे या ठिकाणी सचिन भाऊंनी सांगितलेलं आहे. अ, पाहणं हे महत्वाचं आहे अ, की मतदार कशा पद्धतीने या निवडणुकीतून अ, उत्तर देत आहेत. कॅमेरामॅन भामदा शिवराज, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.